वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हॅलो फ्रेंड्स, माझ्या मुलाचं अन्नप्राशन खूप छान पार पडलं आणि ते कसं केलं मी तुम्हाला आज सांगते. एक टप आम्ही ॲमेझॉनवरनं मागवला आणि त्याच्यामध्ये पाणी, त्याच्यामध्ये दूध, थोडंसं गुलाबाच्या पाकळ्या असं छान सजवलं होतं आम्ही. खूप छान दिसत होतं. तुम्हीसुद्धा या प्रकारचं रेफरन्स घेऊन तुमच्या मुलाचं जर अन्नप्राशन करायचं असेल तर या प्रकारे डेकोरेशन करू शकतात. आम्ही सर्वात आधी त्याची आंघोळ घातली आणि त्याने खूप एन्जॉय केलं यामध्ये. त्याला खूप आनंद वाटत होता पाण्यामध्ये खेळायला. खूप छान असं. आणि जे कटआउट्स आहेत ते सुद्धा आम्ही ॲमेझॉनवरनं मागवले आणि छान लावले. आम्ही त्याला छान ड्रेस घेतला आणि हे बघा कटआउट्स या प्रकारे लावले. तुम्हीसुद्धा असे कटआउट्स लावू शकतात. आणि हे असे छान डेकोरेशन आम्ही त्याच्या अन्नप्राशनासाठी केले. सिटिंगसाठी आम्ही गादी टाकली आणि त्यावरती फर मिळतं ते फर टाकलं. आम्ही चांदीचा ग्लास, वाटी आणि चमचा त्यासाठी आणला होता. दुधाची खीर बाळाला चालत नाही, त्यामुळे मी काजू, बदाम, खजूर हे रात्री भिजू घातले आणि सकाळी मी त्याला त्यामध्ये थोडासा भात शिजवून हे मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतले. थोडंसं पाणी टाकून हे गरम करून छान पातळ पातळ अशी खीर तयार केली आणि ही खीर आम्ही त्याला भरवली. थोडी थोडीच दिली, जस्ट चाखण्यासाठी फक्त. आणि छप्पन भोगचा छप्पन भोग मी तयार केलेत. काही घरी तयार केलेत, काही विकतचे आणलेत आणि छप्पन भोग या प्रकारे मी ठेवले आहेत. तुम्हीसुद्धा तुम्हाला यामधील मुलाचं असेल अन्नप्राशन तर तुम्ही यामधील पिक करू शकता. तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. बेबीज रेसिपी मी लवकरच टाकणार आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. आता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ शेअर करा.